नमस्कार शेतकरी मित्र, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्र, आता ही मोहराची अशी स्टेज आहे आणि खताची गरज आहे याला, तर आपण खत घालीत आहोत. ह्याच्यामध्ये एकोणीसशे एकोणीस zinc, ferrous, magnesium, calcium, boron हे सगळं मिक्स आपण घालायला लागलो आहोत. त्याच्यामुळं मोहर गळती होत नाही आणि सेटिंग चांगली होईल.
मॅग्नेशियम हाय मध्ये एकोणीसशे एकोणीस हाय.
हम्म. तर ही आता स्टेज आहे शेतकरी मित्र. आणि पाणीसुद्धा देणं फार महत्त्वाचं आहे. बघा,
एका झाडाला सव्वाशे सव्वाशे ग्रॅम आहे का ना अण्णा?
केशर आंबा अ, अडीचशे ग्रॅम दोन्ही बाजूनं.
म्हणजे इकडून सव्वाशे आणि तिकडून सव्वाशे.
हं. असा वॉटर सोल्युबलचा डोस टाकला, असं कोणी टाकत नाही. ओलं रान असताना आम्ही टाकायला लागलो आहोत. ह्याचे रिझल्ट चांगले मिळतात. Thank you. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला काय विचारायचं असलं तर माझा नंबर आहे शहाण्णव तेवीस पंचवीस अडतीस त्र्याहत्तर. ओके.